मेल्यानंतर बापाला जाळतात. ए पोरीनो, चूक. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते पोरीनो. रोज आपला बाप मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, जिवंतपणीचं मरण लई वाईट आहे. जगता पण येत नाही, चला मरता पण येत नाही. आणि हे पाप सगळ्यात मोठं. सगळं सगळं काय भगवंत माफ करेल, पण आई बापाला दिलेलं जिवंत मरण नाही माफ करणार बघ. म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, इकडे बघ पोरी, हे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही इथं आई बसले बघ, जागे अभावी मी तुला पुढे बोलवलं नाही. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना पोरीनो, तर बुद्ध नसते, छत्रपती नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. या आईचा मायेचा प्रेमाचा संस्काराचा वटवृक्ष आमच्या आयुष्यामध्ये आहे म्हणून आम्ही आहोत बघ. पण पोरीनो खरं सांगू का, त्या आईच्या मायेच्या प्रेमाच्या संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. हे बघ, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली. अगं आईशिवाय जग नाही ग. पण आईचे अश्रू दिसले. पण पोरीनो हात जोडून सांगू का, आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून, आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून, डोळ्यातला एक ही अश्रू कोणाला न दाखवता शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी सगळ्यात जास्त हंबरडा फोडून कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. आज नाही तर परत कधीच नाही बघ. पळत पळत जायचं बघ पोरी, सगळी बंधनं तोडून टाकायची. एक वर्षाचं व्हायचं बघ पोरी. आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आज आपल्या बापाला मारायची. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ही मिठी घट्ट घट्ट पकडून ठेवायची, सोडायची नाही बघ पोरी. पोरी पोरी जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, पळत पळत जा पोरी. आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी पळत, तुझा बाप कुठे आहे बघ, आणि जा आणि त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. आज नाही तर परत कधीच नाही पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ. हे पोरी, हा तुझा बाप आहे पोरी. सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग, सांग मला पोरी, हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? हा रडणारा बाप खोटा आहे का? सांग मला पोरी, हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? ए काय ग चूक आहे या बापाची मला सांग.
तुझ्यासाठी नागडा राहिला, तुझ्यासाठी उघडा राहिला, ही चूक आहे का ग या बापाची? वर्षातून एखादा शर्ट अंगावर घातला पण साला तुला महिन्याला नवीन कपडा आणून दिला, ही चूक आहे का ग बापाची? सगळे म्हणत होते पोरगी झाली काय रे, तेव्हा छट्टू ठोकून म्हणत होता पोरगी नाही रे, मला माझी लक्ष्मी झाल्या, माझी लक्ष्मी आल्या, ही चूक आहे का ग बापाची? हे पोरी सांग मला या बापाची काय चूक आहे? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागला, या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला का ग पोरीनो? ए का कशासाठी, का कशासाठी, का कशासाठी, का कशासाठी? ए जा पोरी चल बापाच्या पायावर डोकं टेकवा, चला पाया पडा पोरीनो, पाया पडा, चला बापाच्या पायावर डोकं टेकाव का, टेकाव डोकं टेकाव का पोरी टेकाव. चल हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी. हे पोरीनो का ग, हे पोरीनो का या बापाला पोलीस स्टेशनला उभं कराल का ग? या बापाच्या तोंडावर थुंकाल का ग? नाही बाग, आज नाही तर परत कधीच नाही. छत्रपतींची शपथ. सगळ्या लेकीने आपला उजवा हात वरती करायचा आहे. चला सगळ्या पोरांनी उजवा हात वरती कर पोरी, कर उजवा हात, ठेव डोक्यावरती, चाल डोक्यावरती ठेव, ठेव डोक्यावरती. आज नाही तर परत कधीच नाही बघ. ठेव डोक्यावरती, ठेव ठेव. डोळं झाक पोरी, डोळं झाक. बापानं तुला आयुष्य दिलं, एक मिनिट बापासाठी दे बघ पोरी. चल ए डोळं झाक, डोळं झाक आणि आण तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ पोरी. ह्या बघ पोरी, तुझ्या शिक्षकाला डोळ्यासमोर आण, आम्ही तुला आहोत. चल डोळं झाक आणि घे शपथ पोरी. आता सांग बघ बघ, बाप आला का ग तुझ्या समोर? आला का ग? आला. आता मार कडकडून मिठी पोरी त्या बापाला आणि सांग बापाच्या कानात, पप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकले नव्हते, आज सांगते, माझा तुमच्या लय जीव आहे हो पप्पा. पप्पा मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार पप्पा, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार. I love you papa, I love you papa, papa I love you papa, papa I love you papa, papa papa I love you. मी कधीच असं कुठलं काम करणार नाही पप्पा ज्यामुळं तुम्हाला मान खाली घालावी लागेल पप्पा. पप्पा तुम्ही माझे हिरो आहात पप्पा, तुम्ही माझे हिरो आहात पप्पा. आजपर्यंत तुम्ही माझ्या मनाच्या विरोधात कधीच काही केलं नाही पप्पा. आणि माझ्या लग्नाचं कसं कराल पप्पा? मी शिकणार पप्पा, मी मोठी होणार पप्पा. ए पोरीना घ्या शपथ. हात खाली घ्यायचे. बसा सर, 2 मिनिटासाठी बसून घ्या सगळे. सब मंगल है, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने.